नमो बुद्धाय, जय भीम. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचं मॉर्निंग रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर आजचं मॉर्निंग रुटीन थोडंसं वेगळं आहे मला, म्हणजे नेहमीपेक्षा वेगळं आहे थोडंसं. म्हणजे कसं नेहमी वेगळ्या प्रकारचं असते. वेगळ्या प्रकारचं म्हणजे सकाळी उठून आंघोळ बिंघोळ करून नंतर मी बाकीचे कामं करायला सुरुवात करत असतो. पण आज थोडंसं वेगळं झालं, कारण घरी कोणीच नव्हतं आणि आशूले एकटं टाकून मला त्याला सोडून जाता येत नव्हतं कुठे. त्याच्यानं अधिक सगळे आवरून मी नंतर आंघोळ केली होती, म्हणून थोडंसं वेगळं झालं रुटीन. म्हणजे मला कामाच्या याच्यात थोडीशी चेंज झालं. आधीचे कामं नंतर, नंतरचे कामं आधी असे करण्यात आले. तर कसं सुरुवातीला कसं करत होतो मी, सकाळी उठले, आपल्या आंघोळ केली, नंतर स्वयंपाकाला बसले, स्वयंपाक आवरून झाल्यानंतर मग बाकीचे कामं करणं असं असते. पण आज तसं झालं नाही. आज एकदम सकाळी जेव्हा उठली त्या टायमाले घरी सगळे होते, पण सगळेच आपापल्या कामावर लगेच सकाळी निघून गेले. तर ते निघून गेल्यानंतर मला आंघोळीचा टाईम निघून गेला, राहिलं. मग नंतर आशूला झोपू घातलं, तेवढ्या टायमात मग स्वयंपाक वगैरे आटपून घेतला. तिकडचं सगळं स्वयंपाक खोलीतलं आटपून घेतलं. तुम्ही पसारा पाहिला असेल, कारण स्वयंपाकच करून घेतला होता मॅम. बाकी सगळा पसारा जो होता तो तसाच राहिला होता बाजूनं. आणि आशूला वागवायलाही कोणी नव्हतं, कारण शेजारच्या घरी देत असतो मी, तर शेजारचे झोपेल होते सकाळी, तर त्याच्यानं मी काही दिलं नाही. पण आता 9 वाजले होते आणि 9 वाजेपर्यंत मला स्वयंपाक सगळं आटपून झालं होतं. पण बाकीची क्लिनिंग जी रोजची असते, जे रोजचं आपलं रुटीन असते, ते बाकी होतं करायचं. तर रूमची हालत जराशी अस्तव्यस्त असते, कारण आशू खेळते, त्याच्यासोबत 17 गोष्टी त्याच्याजवळ खेळायसाठी द्याव्या लागतात. आणि आशूचं असं आहे, तो एवढा बंडपणा चालू आहे त्याचा, की आशूचं असं आहे, त्याला कोणती वस्तू दिसली का ते पाहिजेच पाहिजे, म्हणजे ते घ्यायसाठी तो धाव असतेच त्याची. तर मग तो गुंतला पाहिजे, तो खेळला पाहिजे, कामं मला झाले पाहिजे, म्हणून त्याला कोणती गोष्ट त्याच्या हाती देणं नाही, बाबा खेळ घे आणि खेळ असंच असते चालू. तर त्याच्यानं तो त्याचं खेळणं चालू होतं. त्याला दुसऱ्या साईडच्या रूममध्ये मी बसून ठेवलं होतं, त्याच्याजवळ काही खेळणे दिले होते खेळासाठी, तर तो खेळत बसला होता. मग नंतर मग मी बाकीचे कामं करायला सुरुवात केली होती. आता या रूमची माझी क्लिनिंग चालू होती, म्हणजे आमची जी बेडरूम आहे त्या बेडरूमची क्लिनिंग चालू होती. आता या म्हणजे थोडंसं वेगळं तुम्हाला वाटत असेल, दिसत असेल, व्यवस्थित नसेल वाटत ते, कारण मला फोन ठेवायला की म्हणजे अशी जागाच नसल्यासारखं असंच आहे. म्हणजे ते खिडकीत ठेवा किंवा फ्रीजवर ठेवा किंवा साईडच्या खिडकीत ठेवा, असं फोन ठेवूनच मला रेकॉर्डिंग करावं लागते. तर काही व्हिडिओ तुम्हाला दिसला, काही नाही दिसला, मला चालू होती इकडून तिकडे, तिकडून इकडे करणं कामं काही. तर असू द्या, जाऊ द्या, <laughs> तेवढं सर ॲडजस्टमेंट करा. थोड्या दिवसांनी मला सबस्क्रायबर जर वाढले, तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या मदतीनं मला सबस्क्रायबर वाढले तर मी तेही करीन. आणखी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन, चांगले प्रकारचे व्हिडिओ घेऊन येईन. तर मला या रूमची कशी क्लिनिंग तुम्ही आता पुरी पाहिलंच असेल, समोर स्टार्टिंगलाच पाहिलं असेल तुम्ही की कशी क्लिनिंग झाली म्हणून पूर्ण रूमची, कारण मला तसा कॅमेरा फिरवता येत नव्हता, त्याच्यानं मग ते तशा प्रकारची मी क्लिनिंग करून झाली होती माझी. आता क्लिनिंग झालं म्हणजे झाडून काढून घेतलं होतं. आता कॅमेरा थोडासा नाही का व्हिडिओ थोडासा आडवा झाला, उभा झाला असा, थोडं ॲडजस्टमेंट करून घ्या प्लीज. तर मला झाडून काढून झालं होतं सगळं, झाडून काढून घेतलं. मग फरशी पुजायचा टाईमच झाला होता. आशूच्या बाबाचं जे पंप आहे आता ते फवाराचं, तर ते काही दिवसापासून गाडीवर गेले होते. 4-8 दिवस झाले होते ते गाडीवर गेले होते, घरी नव्हते ते. घरी नसल्याच्यानं मग आशूला वाघव्याचे कसे वांदे पडतात ना, तर मग सासू सासरे वावरात निघून गेले होते, म्हणून थोडंसं म्हणजे रुटीन मला आजच्या दिवसाचं चेंज झालं होतं. तर आशूच्या बाबाचं ते पंप तसंच ठेवलं होतं. तर भाऊजी आहेत मला शेजारचे, भाऊजी म्हणजे यांचे मोठे भाऊ आहेत, आशूच्या बाबाचे मोठे भाऊ आहेत. तर ते आले होते, म्हणले बाई मग एवढा नंबर लावून दे मला फोनवर, त्याले म्हणजे शिकलेले नाहीत ते जास्त, तर त्याच्यानं त्याला एवढं फोनमधलं समजत नाही, तर मला म्हणे एवढा फोन लावून दे म्हणले, म्हणून ते आले होते, त्याला तेवढा फोन लावून दिला. फोन लावून ते निघून गेले होते. तर मला फरशी पुसायचं चालू होतं, म्हणजे फरशी नाही आहे, असंच फ्लोरिंग करेल आहे, अजून बसवायचं बाकी आहे, अजून त्याच्यात लई काम बाकी आहे अजून घराचं, म्हणजे दोनच रूम आहेत, आम्हाला दुसऱ्या साईडने घर बांधायचं आहे. तुम्ही जर सपोर्ट करत असाल तर आमचं तेही स्वप्न पूर्ण होईल, प्लीज सपोर्ट करा. तर हे असंच फ्लोरिंग आहे करेल, तर तेच मी पुसून घेत असतो, चांगलं व्यवस्थित दिसते, काही एवढं प्रॉब्लेम नाही. पण जेवढं घर कसंही असो, आपण जर थोडंसं नीटनेटकं ठेवलं, चांगलं ठेवलं तर तेवढंच चांगलं वाटते. तर त्याच्यानंच मग हे सगळं पुसून घेतलं तर मनाला प्रसन्न वाटते, चांगलं वाटते. तर मग सगळं पुसून झालं होतं. आणि स्वयंपाक रूम तुम्ही आधी अस्तव्यस्त पाहिली होती, तर त्याचा व्हिडिओ माझ्याकडे डिलीट झाला. तर हे सगळं नंतर मी क्लीन केलं होतं. क्लीन केल्यानंतर ते सगळं झाल्यावर म्हणजे आतमधलं सगळं क्लीन करून झालं होतं. मग आता बाहेरचे कामं राहिले होते, म्हणजे आवारातलं काही झाडून काढायचं राहिलं होतं, हे करायचं म्हणजे झाडून काही पसारा आवरायचा राहिला होता, तर तेही सगळं काढून घेतलं होतं म्या. पण विषय असा झाला ना, आवार म्हणजे आमचं जे अंगण आहे त्या अंगणातलं जसं मी झाडून काढायला लागली किंवा काही पसारा आवरायला लागली, तर त्या मी फोन ठेवला रेकॉर्डिंगसाठी, पण रेकॉर्डिंग काही बंद झाली मला माहीतच नाही पडलं. म्हणजे फोन आला होता कोणाचा तरी, तर फोन आल्याच्यानं ते रेकॉर्डिंग बंद झाली. बंद झाली तर मला असं वाटलं की चालूच आहे रेकॉर्डिंग, मी लक्षच नाही दिलं त्याच्याकडे. आणि कामं आवारातले सगळे म्हणजे आमच्या अंगणातले जे कामं ते सगळे आवरणं, पसारा आवरणं, झाडून काढणं, ते सगळं करत बसली. मग नंतर जेव्हा मी फोन उचलला ते मला समजलं की कॅमेराच बंद होता. आता भांडे घासायला हे आमचं वॉशिंग एरिया, जसं तुमचा शहरात चांगला असते, आमच्या गावाकडचा आता साधा भादा कसा तरी आहे तो वॉशिंग एरिया. असं एवढं केलं होतं म्या लास्ट टाईम सांगितलं होतं की इथं जरा पसारा होता, गिट्टी हे ते काहीतरी होतं, तर मग ते काढून म्या सगळंजण इथं वॉशिंग एरिया असं भांडे घासायला, कपडे धुवायले, पाणी भरून ठेवायसाठी अशा प्रकारचं थोडंसं करून ठेवलं होतं. आता हे जे दिसत असेल तुम्हाला की मी काय टाकू राहील बा, फारी टाकली होती म्या. गहू तुम्हाला म्या व्हिडिओ टाकला होता एक उन्हाळी वाळवण म्हणून. तर गहू आमचे गाळणं चालू होते, तर ते सगळे गहू गाळून झाले होते. तर अर्धं कट्टं जे असते 30-40 किलो राहिलं असेल. तर त्या दिवशी पाणी आल्याच्यानं ते आम्ही तसेच भरून ठेवले होते, ते झाले नाही. तर मग ते आज आणखीन बाहेर टाकले होते, आज ते आणखीन गाळून घ्यायचे होते. तर मग ते गाळून घ्यायसाठी मी बाहेर टाकले होते, म्हणजे जे 2-2.5 वाजेपर्यंत वाढतात गहू चांगले आणि नंतर मग गाळून घ्यायचे असा विचार केला होता. तर भांडे घासायला इथंच बसत असतो मी. तर भांडे घासून कपडे धुवून, भांडे घासणं, कपडे धुणं, आणखीन पाणी भरणं हे सगळं याच्यातच याच एवढ्याच एरियात असते. म्हणजे जास्त तर टाईम मला इथंच असते, कारण तिथंच जास्त काम पडते. तर हे इकडे प्याचं ठेवलं इकडल्या साईडनं, म्हणजे एक माठ आहे, एक बारकी कोटी दिसत असेल तुम्हाला निळ्या कलरची, ते आम्ही प्यायला भरून ठेवतो. इकडच्या दोन कोट्या जे दिसतात मोठ्या, ते वापरासाठी आहेत, काही भांडे आहेत, काही तेलाच्या कॅनात, ते सगळं आम्ही ठेवत असतो, भरून ठेवत असतो. म्हणजे काही सडा टाकायला म्हणा, काही बाथरूमला जायला म्हणा, की असं अशा प्रकारचं आम्ही भरून ठेवत असतो. एक तर पाण्याची टंचाई झाल्यासारखंच आहे आमच्या इकडे, कारण बोरिंगचं पाणी आहे, बोरिंगचं पाणी आणावं लागते आम्हाला. आणा नाही लागत, म्हणजे 200 रुपये महिन्यानं आम्ही बोरिंगचं पाणी घेत असतो. तर बोरिंगचं पाणी मग चांगलं असते. तर अशा प्रकारचं गव्हाचं कट्टं बाहेर आणलं होतं. हे असं अंगण दिसते थोड्या प्रकारचं. थोडासा व्हिडिओ राहिला होता तो तेवढं म्या टाकला. आता बाकीचा तर डिलीट झाला, म्हणजे डिलीट नाही झाला, म्हणजे तो रेकॉर्डच नाही झाला माझ्यानं, तो मला लक्षातच नाही. आता शेजारचा पोरगा होता घरी, तर त्याला म्हटलं दादा तेवढं आणून दे म्हटलं मला बाहेर कट्टं. तर मग त्यांना अर्धा आणून दिलं होतं बाहेर. मग त्यांना आणून दिल्यावर मी ते सगळं बाहेर काढत बसली होती. ते काढणं, आणखीन वाहू घालणं, आणखीन मग सगळं ते गाळणं. पण दुपारचं गाळायचं होतं ते, एवढं सकाळचं नाही. पण हे झाडाची सावली नंतर बातच त्याच्यावर येते, म्हणून ते लवकर जरासं टाका लागते. तर मग ते टाकलं होतं. आता हे एवढं सगळं एका दिवसात होत नाही, म्हणून आरामानं आरामानं सगळ्या गोष्टी करायला लागतात. आता अशा प्रकारचं कसं सकाळचं रुटीन मला आज चेंज झालं, वेगळं झालं, तर मी म्हटलं चला दाखवून देऊ तुम्हाला बी कसं आहे. तर आता अशा प्रकारचं बाकीचे कामं तर अटकून झाले होते. ऊन एवढी होती, जसं मी सकाळी सांगितलं होतं घरी कोणी नसल्याच्यानं मी आंघोळ केली नव्हती, तर मग सगळे पहिले कामं आवरून घेतले होते आणि नंतर मी आंघोळ करून आली होती. आंघोळ करून आल्यानंतर मला फक्त कपडे बाकी होते धुवायचे, तर कपडे धुवायलाच बसली होती. म्हणजे आंघोळ करून आली होती मी, सॉरी आंघोळ करायच्या आधीच सासूबाई आल्या होत्या, म्हणजे आशू आला होता घरी, म्हणजे त्यांना आशूला घेऊन गेले होते बाहेर खेळायसाठी, मला पुतणी घेऊन गेली होती. मग तो रडत असेल तर तो वापस आला होता घरी, त्याला आणून घातलं. मग आणून घातल्यावर त्याला आणखीन जेवण दिलं, तो जेवला आणि मग नंतर झोपला. तर मग त्याला झोपू घालायच्या टायमात सासूबाई वावरातून आल्या होत्या. ते वावरातून आल्या होत्या तर मग त्याने आंघोळ केली, तो व्हिडिओ रेकॉर्ड नाही केला मी. त्यांना आंघोळ केली आणि आशूला झोपू घालेपर्यंत पण ते थांबल्या. मग त्याला म्हटलं आशूजवळ थांबा तुम्ही, मी आंघोळ करून येतो. मग मी आंघोळ करून आली तर आशूजवळ ते बसलेल्या होत्या. मग ते बसवलं असल्याच्यानं मग मी पटकन आंघोळ करून आली आणि कपडे धुवायले लवकरच बसली. ऊन एवढी झाली आणि इथं कसं आहे, मला या झाडाची सावली या गोट्यावर पडते चांगली, तर जास्त ऊन लागत नाही. पण जर 9च्या आत कपडे धुतले, 9-10 वाजायच्या आत कपडे धुतले तर मग तिथं सावली राहते. 9-10च्या नंतर जर कपडे धुतले तर मग तिथं ऊन येते. जसे आता मला 12 वाजले होते सगळे कामं आवरून, तर 12 वाजताच्या टायमात तिथं लई ऊन होती. आणि गाव ठिकाणी कसं, गावाच्या ठिकाणी आमच्या विदर्भात तसेच जास्त ऊन असते. जास्त ऊन असल्याच्यानं म्हणजे तसं उन्हात कपडे धुवायचं <laughs> हालत खराब होते. तर तुम्हाला समजत असेल आता हालत खराब होते, त्याच्यानं मग ते मला थोडंसं लवकरच काम करावं लागते. पण आजचं रुटीन जरासं वेगळं होतं, हेच वेगळं म्हणजे कपडे मी सगळ्यात आधी धुत असतो. म्हणजे कसं सगळ्याच्या आंघोळा झाल्या की पहिले कपडे धुवून काढतो, नंतर मग भाजीला काहीतरी टाकून देतो, मग नंतर क्लिनिंग करतो, क्लिनिंग झालं की मग स्वयंपाकात टाकतो, स्वयंपाक झाला की मग भांडे घासून घेतो. असं असते मला रोजचं. पण आजचं कसं आशू हे वागवायला कोणी नसल्याच्या कारणानं आंघोळ आणि कपडे हे सगळं शेवटी करण्यात आलं, नाहीतर हे सगळ्यात आधी असते मला. असंच थोडंसं चेंज झालं, अशाच प्रकारचं थोडंसं चेंज झालं, बाकी काही चेंज झालं नाही, जे आहे तेच आहे. पण मॉर्निंग रुटीन याच्यापेक्षा मला काही वेगळं असते सकाळचं. पण कसं आता सासूबाई घरी असल्याच्यानं मला जास्त रेकॉर्डिंग करता येत नाही, जास्त रेकॉर्डिंग
सगळे कपडे धुवून झाल्यावर मग गाईला पाणी लावायसाठी गेली होती. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आज जरा वेगळं रुटीन होतं मला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.